महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका चालू आहेत, प्रचाराची राळ चालू आहे. आज 15 तारीख आहे, 15 नोव्हेंबर. आणि माझ्या शेजारी आमचे जीवाराम बघेल राष्ट्रीय समाज पार्टीचे इथले आमदारकीचे उमेदवार आहेत. शेजारी सुरेश येडगे राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आहेत दक्षिण मुंबई. तर स्वतः मी राष्ट्रीय समाज पक्षाचा माजी अध्यक्ष, भूतपूर्व अध्यक्ष एस. एल. अक्कीसागर, मी कर्नाटकमध्ये होतो आणि ह्या निवडणुकीच्या प्रचाराला इथं आलो आहे. आणि मला खूप आनंद होतो की मुंबईमध्ये कुलाबा ह्याला एक इतिहास आहे. महाराष्ट्रामध्ये जे अनेक जे बेटं होती, छोटी मोठी बेटे, त्याच्या मिळून ही मुंबई झाली, ज्याला कोळीवाडे म्हणतात, आजही आहेत. कुलाबा ही एक अडी आहे. आज ही कुलाबा नुसतं कोळ्यांची राहिली नसून तर इथे अनेक समाजाचे लोक भारतातून, अखंड भारतातून वेगवेगळ्या जाती समाजाचे लोक, जाती धर्माचे लोक इथे वास करत आहेत, राहत आहेत. आणि अशा ह्या मतदारसंघामध्ये जीवाराम बघेल हे मध्य प्रदेशचे आहेत आणि मध्य प्रदेशमधून इथे येऊन त्यांनी त्यांचा एक व्यवसाय चालू केलेला आहे. आणि त्याच बाजूला आमच्या ह्या महाराष्ट्राच्या भूमीचे सुरेश येडगे जे आमच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, हे दोघं मिळून राष्ट्रीय समाज पक्षाचा इथे प्रचार करत आहेत. ह्या प्रचाराला मी आज सम्मिलित झालो याचा मला आनंद होतोय. तर मी ह्या कुलाबा आणि मी माझ्या स्वतःबद्दल बोलाबद्दलचं म्हणलं की हे माझं व्यवसाय क्षेत्र होतं. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियामध्ये मी काम करत होतो आणि इथे काम करत असताना ह्या परिसरामध्ये मी फिरलेलो आहे. म्हणजे जवळजवळ 35-36 वर्ष मी इथं नोकरी केलेली आहे. आणि इथेच राष्ट्रीय समाज पक्षाचा जन्म झालेला आहे. आणि राष्ट्रीय समाज पक्षाचा जेथे जन्म झाला त्या कुलाबा ह्या मतदारसंघातून आमचे जीवाराम बघेल हे उमेदवार बनले, ह्याचा मला खूप आनंद होतो आहे. कारण हे जे जीवाराम बघेल आहेत ह्यांनी ती एक अशा प्रकारची हिंमत केली आणि त्यांनी फॉर्म भरून ते उभे आहेत. त्यांना आपण ह्या कुलाबाचे जे कोणी सर्व धर्माच्या लोकांना मी विनंती करतो की त्यांनी आमच्या हे जे शिट्टी चिन्ह आहे त्या शिट्टी चिन्हावर बटन दाबून त्यांना विजयी करावं, जास्तीत जास्त मतदान विजयी करावं. कारण काँग्रेस आणि भाजपा हे दोन ह्या देशातले नाही का पक्ष आहेत, परंतु हे दोन्ही पक्ष हे एक का एक धर्माची भाषा करतो, एक धर्मनिरपेक्षतेची भाषा करतो, परंतु दोन्ही पक्ष सेक्युलर नसून ते जातीमध्ये, धर्मामध्ये, भाषेमध्ये भांडणं लावत आहेत. आणि ह्या देशामध्ये जे एक ही विविधता असलेला हा जो देश आहे, त्यांच्या या अध्यात्माचा देश आहे, म्हणजे हा आध्यात्मिक देशाचा गुरु आहे किंवा इतिहास म्हणून सुद्धा हा गुरु आहे. अशा देशाचं वातावरण हे दोन्ही पक्ष खराब करत आहेत. आज महाराष्ट्रामध्ये ते अनेक पक्षाची छकले होत आहेत, छोट्या छोट्या पक्षाला हे मारतायत, संपवतात. आणि अशा प्रकारचे हे दोन मोठे मासे हे पक्ष आहेत, ते आघाड्या वेगवेगळ्या आघाड्या युत्या करून छोटे छोटे, कारण ह्या देशामध्ये कुठलाही एक विचार चालणार नाही. सर्व जे काही विचार आहेत, सर्व विचाराचे लोक आहेत, सर्व जातीचे धर्माचे लोक आहेत, त्यांना घेऊन जाणं हे भारतीय सरकारचं काम आहे, भारताचं काम आहे. आत्ताच्या संविधानात ते लिहिलेलं आहे. तर अशा प्रकारचं काम हा जो राष्ट्रीय समाज पक्ष करणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षामध्ये नावच काय आहे? राष्ट्रीय समाज. तर आमचं जे जे आहे, राष्ट्र ही देव, राष्ट्र ही जाती, राष्ट्र ही धर्म हमारा, राष्ट्र बने बनशाली भाषा सूत्र, असा एक आमचा नारा आहे. सत्यशोधन, समाज प्रबोधन आणि राष्ट्र संघटन हे आमचं नाही का ब्रीदवाक्य आहे. आणि हे घेऊन जाणारे माझे नेते संस्थापक राष्ट्रीय समाज पक्ष महादेवजी जानकर यांच्या नेतृत्वाखाली हे चाललेलं आहे. आणि आज आम्ही स्वतंत्रपणे 117 जागावरती अनेक जातीच्या लोकांना आम्ही संधी दिलेली आहे. त्यात जीवाराम बघेल जे कुलाबामधून उभे आहेत त्यांना या संधी देऊन त्यांना मतदान करून त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवा अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय राष्ट्रीय समाज पक्ष, जय जीवाराम बघेल.